नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे YouTube channel job point Guruji. तर बघा मित्रांनो, आताची सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आलेली आहे. ठाणे शहर पोलीस शिपाई ग्राउंड कधीपासून सुरुवात होणार आहे. आणि मित्रांनो बघा, ही आताची सर्वात मोठी अपडेट आहे. तीन चार अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार देणार आहे ग्राउंड संदर्भात, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नॉटचे सिलेक्ट करा, म्हणजे अशाच नवनवीन अपडेटची माहिती तुमच्यापर्यंत आपण घेऊन येत असतो. ठीक आहे, तर बघा ग्राउंडची जी तयारी आहे, पूर्वतयारी सुरू झालेली आहे पोलीस शिपाई भरतीची. ठीक आहे, बघा मित्रांनो, आदेश देण्यात आलेले आहे. तर उपरोक्त विषयान्वये कळवण्यात येते की पोलीस शिपाई ठाणे शहर कार्यालयाच्या आस्थापनेवरील पोलीस शिपाई संवर्गाची सहाशे सहासष्ट चालक व पोलीस शिपाई यांची वीस रिक्त पदे भरण्यासाठी दिनांक एक तीन दोन हजार चोवीस रोजीपासून पोलीस भरती सन दोन हजार बावीस तेवीसची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली असून त्यामध्ये इच्छुक उमेदवारांकडून पाच पाच दोन हजार चोवीस ते पंधरा चार दोन हजार चोवीस या कालावधीत ऑनलाईन पद्धतीने आवेदन अर्ज करण्यात येत आहेत. तर पोलीस शिपाई भरतीची प्रक्रिया जी आहे ती एकोणावीस सहा दोन हजार चोवीस रोजीपासून कागदपत्र पडताळणी व शारीरिक मोजमाप चाचणी, मैदानी चाचणी घेण्यात येणार असल्याने त्या अनुषंगाने आपण खाली नमूद केलेल्या तात्काळ कार्यवाहीबाबत तुम्हाला पूर्तता करण्यात अहवाल सादर करण्याबाबत. तर मित्रांनो इथं बघू शकता तुम्ही, शशिकांत बोर्डे जे आहेत पोलीस आयुक्तालय मुख्यालय ठाणे शहर, त्यांनी इथं माहिती दिलेली आहे. तसेच मित्रांनो इथं अकोल्याचं पण ग्राउंडची तयारी चालू झालेली आहे मित्रांनो. ग्राउंड संदर्भात त्यांनी पण एकोणावीस तारीख दिलेली आहे. तर मित्रांनो बघू शकता अजून अजून एक अपडेट आहे मित्रांनो. तर मित्रांनो परभणीची पण तुम्ही इथं बिनतारीख संदेश बघू शकता, अपडेट आलेले आहे. अत्यंत महत्त्वाचे आहे की परभणी पोलीसची जी ग्राउंडची मीटिंग झालेली आहे हॉलमध्ये. ठीक आहे, त्यामुळे त्यांनी पण एकोणावीस तारखेपासून तारीख दिलेली आहे मैदानी चाचणीच्या समोर इथं बघू शकता तुम्ही. ठीक आहे मित्रांनो, एकोणावीस तारखेपासून सुरू होत असल्याची इथं माहिती देण्यात आलेली आहे. तसेच मित्रांनो पुढे बघा, तर मित्रांनो गडचिरोली पण बघा, हे मित्रांनो तीन चार जे हे परिपत्रक आले आहेत मित्रांनो, ऑफिशियल परिपत्रक आहेत मित्रांनो. याच्यात काही पण हे नाही बघू शकता, महाराष्ट्र पोलीस यांनी त्यांच्या आधिपत्याखाली ही परिपत्रकं जाहीर करण्यात आलेली आहे. बघू शकता, पोलीस भरती शिपाई दोन हजार बावीस ते प्रत्यक्ष भरती प्रक्रिया दोन हजार चोवीस. तर उपरोक्त विषयान्वये कळवण्यात येते की पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस प्रत्यक्ष भरती प्रक्रिया सन दोन हजार चोवीसची मैदानी चाचणी प्रक्रिया पोलीस मुख्यालय गडचिरो गडचिरोली. तर मित्रांनो गडचिरोलीवाल्यांचं पण ग्राउंडला सुरुवात होणार आहे. तर त्यांनी पण इथं बघू शकता एकोणावीस सहापासून सुरुवात, म्हणजे आपण आतापर्यंत मित्रांनो गडचिरोली, परभणी, अकोला, ठाणे सिटी अशा भरपूर ठिकाणचे अपडेट आलेले आहेत. याच्यावरून आपण समजू शकतो मित्रांनो की पोलीस भरतीचं ग्राउंड एकोणावीस तारखेपासून तुमची सुरुवात होणार आहे सुरुवात होणार आहे मित्रांनो. ठीक आहे, एकोणावीस जून. तर मित्रांनो एकोणावीस जूनपासून तुमची सुरुवात होणार आहे पोलीस भरतीची. त्यामुळे तुम्ही आता तयारी चांगली करा मित्रांनो ग्राउंडची. ठीक आहे मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नॉट ते सेट करा, म्हणजे नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत मी डेली घेऊन येत असतो. ठीक आहे, तर मित्रांनो बघा आता तुमचे हॉल तिकीट वगैरे पंधरा सोळा तारखेला हॉल तिकीट पण जनरेट होणार आहेत. त्याविषयी मित्रांनो आता सुरुवात काम चालू आहे. मित्रांनो, जशी मी माहिती येईल तर तशी मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देतच असतो. त्यामुळे आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला, वॉच करत चला आणि मित्रांनो चॅनलला शेअर करा, लाईक करा, नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.